जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप धन्यवाद. आशाताई जय शिवराय, जय शिवराय आशाताई. खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती स्वागत आहे आशाताई. खूप खूप धन्यवाद ताई. शुभ सायंकाळ ताई. खूप खूप धन्यवाद. हो आशाताई, पहा खूप पाऊस आहे. हो आशाताई, खूप खूप पाऊस आहे ना. हो आशाताई, गाडीवर आहे पण मी नाही चालवत. गाडीवर आहे पण मी नाही चालवत आशाताई. हो का? हो, पण मी नाही चालवत गाडी. हो पहा ट्रॅफिक कसे पॅक झाले आहे. हो ना, बघा कसे ट्रॅफिक पूर्णपणे पॅक आहे. जय शिवराय दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. खूप धन्यवाद सर्वांचे. बघा तुमच्याकडे पण पाऊस आहे. हो का? हो. हो ताई दादांना मित्रांनो, भरपूर पाऊस आहे पहा.
भरपूर म्हणजे भरपूर पाऊस आहे. टाकळीचे सर असते कंटाळा येत आहे असेल जाताना. हो, खूप पाऊस आहे, खूप आहे आशाताई, खूप पाऊस आहे, भयानक पाऊस आहे. पहा पुढे भरपूर पाऊस आहे ताई, मोठा भरपूर मोठा आहे. हो ताई, भरपूर पाऊस मोठा आहे. हो, भरपूर पाऊस मोठा आहे. श्री स्वामी समर्थ. हो का? दिसत नाही. श्री समर्थ. हो, दिसत नाही पुढचं, खूप पाऊस आहे. जय सद्गुरु म्हणत आशाताई, जय सद्गुरु. खूप खूप धन्यवाद आशाताई. एक नंबरला एक धन्यवाद ताई. पूर्णपणे ट्रॅफिक पॅक आहे. पहा ताई, एक नंबरला एक धन्यवाद ताई. पहा ट्रॅफिक कसे पॅक आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. पहा कसा पाऊस आहे कोल्हापुरात. चला ताई दादांनो, लाईक करा, कमेंट करा. जय शिवराय, जय शिवराय म्हणत आहेत आशाताई. खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद आशाताई.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद आशाताई. आशाताई म्हणताय जय मल्हार, जय मल्हार. खूप खूप धन्यवाद आशाताई. खूप खूप धन्यवाद आशाताई. जय मल्हार, जय मल्हार म्हणत आहात आशाताई. खूप खूप धन्यवाद आशाताई. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय मल्हार, जय मल्हार म्हणत आशाताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, जय मल्हार, जय मल्हार म्हणत आहेत आशाताई. खूप खूप धन्यवाद आशाताई. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. आता पहा, थोड्याच वेळात तुम्हाला पंचगंगेचे पाणी पाहायला मिळेल. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. आशाताई म्हणत आहेत बाय. खूप खूप धन्यवाद आशाताई. खूप खूप धन्यवाद आशाताई. खूप खूप धन्यवाद आशाताई. मी काम करते. समोरच दिसत नाही हो आशाताई. खूप खूप धन्यवाद. पंचगंगेचं पाणी पाहत आहे दादांना मित्रांनो, पंचगंगेचं पाणी पाहता. धन्यवाद सर्वांचे दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचे दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप धन्यवाद. आमच्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचे. धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. पहा आता पंचगंगेचे पाणी, सर्वांनी पंचगंगेचे पाणी पहा. पहा पंचगंगेचे पाणी, पंचगंगेचे पाणी पाहत आहे दादा मित्रांनो. इथे सोडा. चला, ओके, thank you, धन्यवाद. जय शिवराय त्या दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
पाहत आहे दादांनो मित्रांनो, ट्रॅफिक फुल्ल झालेले आहे, फुल्ल ट्रॅफिक झालेले आहे ताई दादांनो मित्रांनो. फुल्ल म्हणजे फुल एकदम ट्रॅफिक पॅक झालेले आहे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. पहा कसे ट्रॅफिक पॅक आहे, फुल्ल ट्रॅफिक पॅक आहे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचं. जय शिवराय दादा, त्यांना जय शिवराय. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद सर्वांचे त्या दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. पहा ट्रॅफिक कसे पॅक आहे, पूर्णपणे पॅक आहे.
गाडी घ्या पुढे पुढे.
गांधीनगर आहे.
जय शिवराय दादांनो, जय शिवराय. खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, शुभ सायंकाळ. थोडं साईडला घ्या, साईडला घ्या, साईडला घ्या, साईडला घ्या.
चला ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला, मी आता बंद करतो. तुमचा मौल्यवान वेळ मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. ताई दादा मित्रांनो, मी आता बंद करत आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.